H1B व्हिसासाठी आता 88 लाख रुपये द्यावे लागणार. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयामुळे भारतीयांच्या अडचणी वाढणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H1B व्हिसासाठी शुल्क वाढवून प्रतिवर्षासाठी $1 लाख केलंय. निर्णयामुळे IT कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या भारतीयांना मोठा फटका बसणार आहे. $1 लाख म्हणजेच 88 लाख रुपये खर्च करावे लागणार आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी दुसऱ्यांदा विराजमान झाल्यापासून डोनाल्ड ट्रम्प हे सातत्यानं इमिग्रेशन आणि व्हिसा धोरणात बदल करतात आणि त्यामुळं अमेरिकेतील नागरिकांना अधिक रोजगार मिळावा यासाठी त्यांच्याकडून ही पावलं उचलली जात असल्याचं सांगितलं जातंय. आता ट्रम्प प्रशासनानं शुक्रवारी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. H1B व्हिसासाठी नवीन अटी घालण्यात आल्या. यापुढे H1B visa प्राप्त करण्यासाठी कंपन्यांना प्रतिवर्षी $1 लाख म्हणजे 88 लाख रुपये खर्च करावे लागणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपले विशेष प्रतिनिधी अनिल टाकळकर सर थेट अमेरिकेहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. टाकळकर सर, नेमका काय निर्णय झालेला आहे, याचा अर्थ नेमका कशा प्रकारे घ्यायचा आणि H1B visa म्हणजे काय ते आधी थोडक्यात सांगा.
अतिशय उलथापालथ घडून आणणारा हा निर्णय आहे, विशेषतः भारतीय दृष्टीने, कारण की H1B visa म्हणजे वर्क परमिट, म्हणजे अमेरिकेत काम करण्याचा परवाना. 1990 मध्ये लेबर शॉर्टेज होतं, त्यावेळेला हा व्हिसा अस्तित्वात आला, परंतु या व्हिसाचा गैरवापर होतो आहे असं अमेरिकेच्या मेगा समर्थक जे म्हणतात, मेक अमेरिका ग्रेट अगेन याच्यावर विश्वास असणारे ट्रम्प यांचे समर्थक आहे, त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे ही व्हिसा पद्धत बदलली पाहिजे आणि इथे कमी कंपन्या कमी पगार देऊन विदेशी कर्मचाऱ्यांना कामावर घेतात आणि अमेरिकन तरुणांच्या नोकऱ्या मात्र त्यामुळे डावलल्या जातात, त्यांना नोकऱ्या मिळू शकत नाहीत अशी तक्रार होती. आणि त्यामुळे या मेगा समर्थकांची मागणी होती का की ह्या H1B visa आहे ही पद्धतच रद्द करून टाकावी पूर्णपणे. आणि मला असं वाटतं की हा जो निर्णय आहे त्यामुळे H1B visa संपल्यातच जमा आहे, कारण की एम्प्लॉयरला दरवर्षी $1 लाख एवढी फी द्यावी लागेल, 6 वर्ष ही फी त्यांना द्यावी लागेल. त्यामुळे एम्प्लॉयर हा मार्ग स्वीकारतात आहे की नाही हे बघावं लागेल. पण त्यामुळे एकंदरच भारतीय तरुणांच्या एकंदर अमेरिकेत नोकरी करण्याच्या ज्या काही अपेक्षा आहेत किंवा त्यांना जी संधी हवी आहे ती मात्र मर्यादित होणार आहे. किंबहुना हा मार्ग आता बंद होण्याची शक्यता अधिक आहे. त्यांना भारतामध्ये किंवा इतर देशामध्ये आपल्याला त्यांच्या करिअरच्या संधी शोधाव्या लागतील आणि टेक इंडस्ट्रीला देखील अतिशय हे घातक आहे.
कारण की स्टेम ज्याला म्हणतो आपण, सायन्स, टेक्नॉलॉजी, मॅथमॅटिक्स, इंजिनिअरिंग या क्षेत्रामध्ये भारतीय टॅलेंट खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. तर त्या स्टेमचे जे विद्यार्थी आहेत ते त्याची अमेरिकेमध्ये वानवा आहे. त्यामुळे अमेरिकन उद्योगांना देखील याचा फटका बसू शकतो हे नक्की.
बरं सर, आता हा निर्णय फक्त झालेला आहे का अंमलबजावणी सुद्धा तात्काळच झालेली आहे?
या दोन तीन निर्णय झालेले आहेत ते सांगतो मी याच्यामध्ये. एक म्हणजे हा एक्झिक्युटिव्ह ऑर्डर ट्रम्प यांनी काढलेली आहे. खरं म्हणजे व्हिसा फी असो किंवा नवीन व्हिसा कॅटेगरी क्रिएट करणं असो, त्यासाठी काँग्रेसची म्हणजे अमेरिकन संसदेची परवानगी लागते. तर त्यामुळे काँग्रेसची परवानगी न घेता हे एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढलेली आहे. त्यामुळे कदाचित याला लिगली चॅलेंज केलं जाऊ शकतं. परंतु कोर्टात हा जर निर्णय टिकला तर मात्र H1B visa घेऊन अमेरिकेत स्थायिक होऊ पाहणाऱ्या भारतीय तरुणांचं स्वप्न मात्र बघणार आहे. याखेरीज H1B विसामध्ये अमेरिकन सरकारने अलीकडे खूप बदल केलेले आहेत. एक तर म्हणजे दरवर्षी लॉटरी सिस्टीमने H1B विसाच्या तरुणांची निवड होते. सुमारे 85,000 विसा दरवर्षी निघतात. त्यातले 70% विसा हे अमेरिकन भारतीय तरुणांना मिळतात. त्यामुळे त्यांना याचा मोठा फटका बसणार हे नक्की आहे. याखेरीज यासाठी लॉटरी सिस्टीम होती, म्हणजे लॉटरी पद्धतीने हिची निवड व्हायची, पण ती लॉटरी सिस्टीम आता बंद होण्याची शक्यता आहे. आणि हायेस्ट सॅलरी ज्यांना मिळणार आहे त्यांची त्यात निवड होणार आहे. म्हणजे तो सॅलरीचा थ्रेशोल्ड होता तो वर्षाला $60,000 होता, तो $1,10,000 किंवा $1,50,000 इतका त्यांनी वाढवलेला आहे. तर त्यामुळे हे एक अतिशय अवघड असं गणित होणार आहे. जास्तीत जास्त पगार ज्याला मिळतो आहे, आता हा मला वाटतं महिन्याचा पगार म्हणायला लागेल, तर तो पगार आहे, तर त्यामुळे कदाचित अडचणी आणखी वाढू शकतात.
बरं, धन्यवाद अनिल टाकळकर सर, तुम्ही ही सगळी सविस्तर माहिती पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांपर्यंत थेट अमेरिकेतून पोहोचवली त्यासाठी.